काय वेगळं आंदोलन हे?
गेल्या दहा ते पंधरा दिवसापासून शेतकरी रस्त्यावर आहे. आम्ही सात तारखेला ऊस परिषद ठेवली होती आनंदगावात शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने, पण आता सगळं आंदोलन पेटलं. त्या दिवशी आम्ही त्या आंदोलनात होतो, तिथल्या ह्याच्या आंदोलनात होतो. मला त्या पहिल्या दिवशी अटक करली सकाळीच माजलगाव पी एस आयनं. इथं जे शिरसाळ्याला केंद्रीय कृषी मंत्री येणार होते आणि उपजिल्हा उपमुख्यमंत्री अजित पवार येणार होते, त्याच्यामुळे मला सकाळीच अटक केली. तर त्या दिवसापासून आम्ही आंदोलन करीत आहोत, पण इथल्या कारखानदारांनी अजूनही निर्णय घ्याय घेतला नाही. ते म्हणतात की आमचंच खरं आहे. म्हणून मा माझं म्हणणं आहे की आम्हाला हे जर आंदोलन शेतकऱ्या शेतकऱ्याच्या आंदोलनाला जर ऊसाला भाव टनाला नाही दिला तर शेतकरी एक तारखेला आम्ही वेगळं आंदोलन किंवा एक अन्नत्याग आंदोलन ऊस उत्पादक आनंदगावमध्ये करणार आहोत.
अच्छा, आता आनंदगाव पासून अन्नत्यागची सुरुवात झालेली आहे. त्या ठिकाणी त्या दिवशी पुढचे निर्णय होणार, पूर्ण पूर्ण तालुकाभर चालणार हे?
होणार होणार त्या दिवशीच पुढचे निर्णय होणार. ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्याचं ऊस स्वयंस्फूर्ती असेल त्या त्या ठिकाणी करणार. आणि आताचं आंदोलन बी हे काही कोणाच्या म्हणण्यावर नाही, काही नाही. शेतकरी हा स्वयंस्फूर्तीने ह्याच्यात उतरला आहे.
बर,
किंवा आपल्याला हजार ते बा हजार ते आठशे रुपये कमी यायला लागले ते टनाला. आणि संध्याकाळी बारा वाजता लाईट आली तरी पाणी द्यायला जावं लागतंय, पहाटे लाईट आली तरी पाणी द्यायला जावं लागतं. त्याच्यात इचुकाडा आहे, नाग आहे, काही असून काही चावण्याची शक्यता असते, अशा टायमाला पाणी देतो. म्हणजे घाम गाळतो, माती जाऊस्तर काम करतो कानात, आणि त्याच्या ऐन वेळेला भाव ह्यांच्या हातात म्हणल्यावर कसं हो. म्हणून आमच्या लेकराबाळाच्या चड्डीचं ठिगळ काढण्यासाठी हा शेतकरी रस्त्यावर आलेला आहे. म्हणून हे आंदोलन सुरू आहे. त्याच्यामध्ये काल या तालुक्याचे पालक या तालुक्याचे पालक व या तालुक्याचे आमदार, या मतदारसंघाचे आमदार माननीय प्रकाशरावजी सोळंके दादा यांनी सांगितलं की बाबा ऊस जर शिल्लक राहिला तर जे आंदोलक आहेत त्या आंदोलकां आंदोलकाकडून त्याची भरपाई करून घेण्यात येईल, नुकसान भरपाई. मला असं म्हणायचं दादाला की बाबा दादा, तुम्ही गेल्या पंचवीस वर्षापासून आमदार आहात, पाच वर्षे सभापती होतात, तर हे सर्व तुम्ही ऊसाच्या जीवावरच झालेला आहात. तर ह्याचं ह्याच्या ह्या ह्या पद्धतीनं तुम्ही असं नाही बोलायला पाहिजे. बेजबाबदारपणे तुमच्यासारख्या लोकप्रतिनिधी हे सोबत नाही तुम्हाला. म्हणून या तालुक्यामध्ये बऱ्याच जणांच्या आत्महत्या झाल्या. तर मी शेतकरी, आनंदगाव इथला शेतकरी आहे. मी साखर कारखान्याचा सुरुवातीपासून हायकोर्टातून आलेला मी शेतकरी आहे. मी उभा राहायला सुद्धा हायकोर्टाचा नंबर टाकला होता, हायकोर्टाच्या याचिकेचा नंबर टाकला होता. मी हायकोर्टातून आलो, माजलगाव सहकारी साखर कारखाना लढविला. दुसऱ्या वेळेस एकट्याने साखर कारखाना लढविला आणि तरीही माझा ऊस फक्त सुरुवातीला एक वेळेस नेला, त्याच्यानंतर माझा एक ऊस ने त्यांनी कधीच नेला नाही. माझा आज दोन दोन चार वर्षापूर्वी माझा ऊस उभा राहिला, पण ह्यांनी मी सभासद असताना हे मला विचारलं नाही. म्हणून मी माझं म्हणणं आहे की बाबा शेतकऱ्याचा बराच वेळेस तुम्ही उन्हून पाण्यानं गरज आली, तुमच्या विरोधात गेला की तुम्ही ऊस नेला नाही. मग आज तुम्ही म्हणतात की आंदोलकाकडून भरपाई करून घ्यावी, त्यावेळेस लवळ येथील शेतकरी ज्ञानो नाना भाऊ ज्ञानोबा का ज्ञानोबा नाना भाऊ शिंदे, तर तो ऊस उभा राहिला म्हणून त्याला त्यानं ऊस पेटवून दिला फड आणि त्याच्यामध्ये उडी टाकली, त्याचा कोळसा सापडला नाही. मग ते शेतकरी काय परत आला का ह्यांच्याकडून? म्हणून ते तुम्ही जरा बेजबाब तर बेजबाबदारपणे वागू नये. तुम्हीच मध्यस्थी करावी. तुम्ही तालुक्याचे पालक आहात, तुम्ही मध्यस्थी करून शेतकऱ्याला पस्तीसशे रुपये पहिली उचल द्यावी, ही आमची या माध्यमाद्वारे त्यांना विनंती.
अच्छा.